मी पुरुष, तू बाई. मेल्या, तू दुर्पाचा एक्का नाही, तू छक्का आहे. हा. बुवा म्हणतात, तू बकासूर, मी मथुर. हा मेल्या, तू मथुर नाही, तू मथुरी आहे. हा? बाईची बाजू मांडतोस ना? मी पहिल्या बारी बुवानं तुम्हाला अरे तुरे केलेलं नाही. हा, तुमच्या आयटमची शपथ. हा? मी तुम्हाला अरे तुरे केलेलं नाही. अहो बुवानू, अहो बुवानू, बुवा माझ्या कानात मुताय बघता काय? बुवा, तुमच्या कानात जो कांडीचोर मुतलेला आहे, हा? तर आधी कोणाचा तरी बारक्याचा घेऊन जावा आणि खरडवून खरडवून काढा. मेलो करणार बाऱ्या. तुमचं गाव खेड, तुम्हाला पाली लावणार वेड. बुवा, बुवा म्हणतात बकासूर, मी आहे मथुर. हा, बुवा मला म्हणाले रेडा. बुवा, मी हाय जाडजूड, मी हाय जाडजूड. तुमची हाडाची गाड आणि बोत्याचा तुंतुना झाला तर मी काय करू? जरा रात्रीचं पंपिंग कमी करा. हा, आता बुवा म्हणाले दोन पोरं झाले आहेत. हा, आता घरात काय चालत नसेल बुवांचा. आता हातगाडी. बुवा, अशी तुमची पिष्टा गाडी नाही तर बुवा काय म्हणाले? बुवा, खरोखर तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिमाया आहेत, मी पार्वती आहे, मग तुम्ही मथुर नाही, बरोबर ना? मग तुम्हाला आज सांगतो, तुम्ही जर खरोखर आदिमाया आहो तर आमच्या शैलेश द्वायांनी बक्षीस दिलेलं आहे. हा पहिल्या बारीत मुद्दामून घेतला नाही बुवा. मग तुम्हाला आज सांगतो, तुम्ही जर बाई हो, तुझे देता हूँ 100 का नोट. ए, सचिन बुवा, पब्लिक को दिखा दे चोट. म्हणजे दहावाला नाही, तुमचा काय मला म्हणाले काला, हा मेला बुवा काला आहे. हा, तुमचा किती गोरा आहे? हा, सगळ्यांचा कालाच आहे. हा? ओ बुवानू, आता कानात घाला या ठिकाणी. बुवा, तुझे देता हूँ 100 का नोट.
तू जर मथुर आहेस, तू दिखा दे पब्लिक को चोट. बुवा म्हणाल की तुमच्या वडिलांची शान आहे खरोखर हा शक्तितुरा ह्या कोकणात जर कुणी या लोकांच्या मनामनात रुजवलाय ना बुवा, तर माझा बाप आहे आणि मला त्याचा अभिमान आहे, है ना? मला त्याचा अभिमान आहे. म्हणतात बुवा कुस्ती लावा, कुस्ती लावा म्हणतात, कुस्ती लावा. जर जिंकलो नाही तर सकारामाची अवलाद नाही. हा? हो, माझा बाप, माझा बाप ह्या शक्तितुऱ्यात मला जो घडवलाय, मी दाखवतोय लोकांना, हा माझा बाप, माझ्या बापामुळे मी घडलो. हे म्हणतात जर मी कुस्ती जिंकलो नाही तर मी सकारामाची अवलाद नाही. आता तुम्हाला कसं माहिती तुम्ही सकारामाची जाऊ? हा बुवा? बोलू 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 बुक्की टेंगू. हा बघा, आमचे श्याम सीता पुढे आहेत. हा आहेत ना, रेकॉर्डिंग चालू आहे. बुवा बोललेले आहेत, पालीत गणपतीत कार्यक्रम झाला, ज्या बुवांबरोबर मला गरज नाही बुवा, मी ह्या बारीत ह्या बारीतनं काढायला तयार आहे आणि तेवढ्यावर बारी मी करायला पण तयार आहे. तुम्हाला ह्याचा त्याचा कशाला लागतो? एवढा गोड आहे का त्यांचा तिकडे जाऊन तोंडात घ्या. हा आला आला बुवा हा पिऊन वडका आणि तोंडाचा याच्या उडाला भडका. याला उपाय आहे साधा, याला उपाय आहे साधा. ए, सचिन बुवा तोंडात घे माझा. बघा बुवा, त्या बुवांवरनं बोलून गेले, लांबोरी बुवांवरनं बोलून गेले, आहे ना? कारण लांबोरी बुवा माझ्या लांजा मंडळातला आहे. काय होईल ना, मी सकाळी निस्तारा तयार आहे. हा? हा, लांबोरी बुवा माझ्या मंडळातला आहे. मी काय व्हायचं तर होऊ दे, सकाळी निस्तारा तयार आहे. हा तर बुवा काय म्हणाल? हा दादानू जरा बेता मी घेतो. बुवा काय म्हणाल? त्यांची आई आणि ह्यांचा बाबा, हा, आणि म्हणतात आमची शाखा कुठेही नाही. आणि मेलो त्या करंबेळ्यात परवा बारी केली, बुवा नुसतं तोंडात गेलं. माझा तर आवाज असतो ना, माझा आवाज असतो तर तुम्हाला दाखवलं असतं. तेव्हा तुमचा आता कोणता घाटवल्यातला यांचा? यांचा शेमना दिवाळे आणि तो आहे माझ्या बरोबर कुवेत ऋषिकेश कदम. हा दोघांना एकदम नसं देण ना रपारप. हा त्या दोघांना घेऊन बारी केली त्या लांबोरे बुवा बरोबर. हा आणि इथं शाटल्या मिरवाय आले होय तुम्ही. हा?
या ठिकाणी बुवा, बुवा, 200 रुपये पैसा आले, पैसा आले. हा? हा? हे बघा, 200 आले, 200, 200 सांगणार. हा, आम्हाला काय बुवा जास्त वाढवून सांगायची गरज नाही. हा, कारण आज गाडी भाडं नाही. हा? आणि 110 रुपये आलेले आहेत. हे विचार आहे की तुमच्या खुलखुलेवाल्याला किती रुपयाची पादली आहे बुवा. आणि वरनं एवढं म्हणणं आहे की जर तुम्ही याचा रिप्लाय दिला तर 210 रुपये तुम्हाला. हा, ऑफर वर ऑफर. बुवा बघा, बुवा म्हणाले, हा होणार होणार. बुवा म्हणालेले आहे बापाचं स्तवन गातो. हा, माझा अधिकार आहे बुवा. हा, तुम्ही आयाचं गावा, हा, तुम्ही आयाचं गावा, मी बापाचं गाणार. तुम्हाला एक विषय देतो पहिला बुवांना, फक्त पोळा फिरवायचा. बघा बुवानी काय म्हणतात, असं कोणाचा उपट लाव माझी हो म्हणाला ना. बघा बुवा, तुम्हाला पहिला विषय देतो. कालीचार, कालीचार, कालीचार. हा? सारखं कालीचार कसं दादा ना? मला काली आठ द्या. हा? अरे मेलो, काली चार माहिती आहे सगळ्यांना. हा, काली चार करीत 12व्या 9व्या तारखेपर्यंत बारीपर्यंत. अरे आधी स्केल पकडाय शिका. काली चार आणि घेताव सफेद मध्ये. हा बुवा, हे शास्त्राचा खेळ आणि या संगीताचा खेळ आम्हाला सांगायचा नाही, बरोबर? बघा काय म्हणतो. भाडखाव बुवाची भाडखाव गाणी, म्हणून या भामट्याची फुकट गेले यवानी. या भाडखाव बुवाची भाडखाव गाणी, म्हणून फुकट गेली या भामट्याची वाणी. शेजारी पाजारी याच्या गावात नाही याला कोण मानी. शेजारी पाजारी याच्या गावात नाही कोण ह्याला मानी. आणि गाता येईना नीट सचिन बुवा, उगाच इथं येऊन शिरा तानी. म्हणून फाटकळ गाणी गातोय हा मेला, फाटकळ गाणी गातोय हा मेला, याला नाही राहिले लाज. फाटकळ गाणी गातोय हा मेला, याला नाही राहिले लाज. म्हणून या खेडच्या सचिन बुवाची, म्हणून आज या खेडच्या सचिन बुवाची पालीच्या तिट्यात काढणार खास. या कदम बुवांचा आहे वेगळाच थाट आणि दिसायला डॅशिंग पण यांचं रिकाम माठ. आज यांची आहे या गराटे बुवाशी गाठ. आज यांची आहे या गराटे बुवाशी गाठ. आणि आई शपथ सांगतो तुम्हाला, देऊन जाणार दोन तीन तरी सुपला शॉट. म्हणून धक धक होत या काळीज हे, वेळ झाली आईशी यायची, धकधक होत या काळीज हे, वेळ झाली आईची आईची. आई सोडा की हात माझा दाजीबा, सोडा की हात माझा दाजीबा, अहो नजर इकडं ताईची. म्हणून बुवानी जो विषय दिलेला आहे, रामायणाचा विषय दिलेला आहे बुवानी, बरोबर आहे ना? बुवा म्हणाले की त्या अशोक वनामध्ये बापाने काय राखलं ते म्हणतात पोराला राखता आलेलं नाही आणि हनुमंताची कथा मारलेली आहे. बुवा, कुठच्या ग्रंथात तुमच्या आहे ना, तुमच्या कुठच्या ग्रंथात आहे तर मला दाखवा की हनुमंताचा बापूस अशोक वनात गेलेला. मेलो तुमचा तर सखाराम गेलेला. हा, तर बाकीतला गंगाराम आणि यांचा एक सखाराम. हो नाही, यांचा आत्माराम नको आता. हा बुवा बघा, रागा रागानं आले या धावूनही, राग रागानं आले या धावूनही, सवय नाही हो जायाची, सवय नाही हो जायाची. लाज घालवली आज हो स्वतःची, लाज घालवली आज हो स्वतःची, म्हणून या पालीत किंमत नाही हो जटाची. हा बघा विषय कोणाचा, ती गंगा जेव्हा त्रैलोक्यात यायला निघते धर्तीवरती, तेव्हा शंकर भगवान तिच्या जटात त्या गंगेला असं गुरफटवून घेतात ना. हा, नुसती जटातच, खाली खाली काही कामच नाही बुवा, उपटायची गरजच नाही. हा म्हणून रागा रागानं आले या धावूनही, सवय नाही हो जायाची, लाज घालवली आज हो स्वतःची, लाज घालवली आज हो स्वतःची, म्हणून किंमत नाही यांना झटाची, लाज घालवली आज हो स्वतःची, म्हणून किंमत नाही हो. लाज घालवली आज हो स्वतःची, म्हणून किंमत नाही हो. या ठिकाणी बाबा शिंदे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा बुवांच्या बुक्कीत नको म्हणतो बच्चा टेंगोळ दे. हा, नक्की या ठिकाणी गवळणीचा विषय बुवाने दिलेला आहे. बुवा तुम्हाला सांगतो, आदिमाया श्रेष्ठ करायचं म्हणून हा शक्तितुरा बुवा बाटवू नका, बरोबर ना? आदिमाया श्रेष्ठ करायची म्हणून शक्तितुरा बाटवू नका. मी तुम्हाला विषय दिलाय, काय म्हणतात?
हा बोला. ओके ओके ओके, घेणार घेणार. सांगतो सांगतो सांगतो, तुम्हाला सगळं सांगणार, फक्त जरा बुवांचा समाचार. हा, या ठिकाणी बुवानी विषय दिलेला आहे गवळणीचा. का ग यमुने निर्दयी झाली. बुवा युट्यूबला बघा, चाल कशी म्हणालो, चाल कशी म्हणालो माहिती बघा. तुम जो ना आते तो अच्छा था, आके न जाते तो अच्छा था, तुम हसते हसते जाना ओ हमको दीवाना कर गए. बुवा चाल कशी वाटली ती जरा ऐका, नंतर किंग ऑफ शक्तितुरा हा असं आमच्याकडे लय पडलेलं आहे. हा आता सगळं गुंडाळून खुटियाच लावलं नाही बुवा. हा म्हणून बुवा काय म्हणाले, बुवा तुम्हाला मी विषय विचारला, नंदराजा सांगतोय, कृष्णाचे वडील सांगतायत की अगं यमुने हे तुमचं जो कोण निवणार ठेवलं आहे ना कामले फामले, हा कारण माझ्या वडिलांच्या पाठीमाग मी स्वतः लेखणी करतो बुवा, कोणाचं उसणं पासणं आणत नाही. हे कोणाच्या हातापाया पडून जो आणता आणि मला सांगता नाही तर गोष्टी. हा हा बुवाने विषय दिलेला आहे, सार गोकुळ देतई ग्वाही, आई तुझी रडणार नाही. बुवा हे फक्त तुम्ही माझ्या तुला श्रेष्ठ करायचं नाही म्हणून या थातूर मातूर लोकांना उत्तर दिलेलं आहे. उत्तर तुमचं काय पाहिजे की यमुनेने सांगायला पाहिजे की कालिया नागाचा गर्भहरण करण्यासाठी, त्याचा वध करण्यासाठी जो कृष्णानं हा जन्म घेतलाय, हा आठवा अवतार धारण केलेला आहे, त्याच्यामुळं त्यानं यमुनेत माझ्या उदरामध्ये उडी घेतलेला आहे. हा विषय मला बुवा अपेक्षित होता. तुम्ही अजून आजच्या बच्चा कच्चे हो, कारण अरे प्रधानजी आज बुवा तुम्हाला खरं सांगतो, त्या परवाच्या तुमच्या बुवांना पण सांगितलंय की आपल्या गावात कोणाला सुद्धा किंमत नसते, एकमेव शाहीर आहे आणि हे माझ्या बापाने कमावलेलं आहे बुवा. हा हे माझ्या वडिलांनी कमावलेलं आहे, माझा त्याच्यात काय नाही. आणि या लोकांचं प्रेम आहे. तुमचं झालंय कसं की आज मी जाईन आणि काहीतरी बोलीन, बुवा तुम्हाला गोलीगत लोकांनी धोका दिलेला आहे. हा? हा म्हणून बुवांचा काली गवळणीचा विषय झाला. बुवा म्हणाल श्रद्धांजली आहे ना, मी चांगलं बोललो, चांगलं ते चांगलं बुवा. तेव्हा सुद्धा बुवा म्हणून गेले की सुशांत जरासं बोलला. बुवा खरं सांगतो तुम्हाला, मी वडिलांना त्या दिवशी सावर्ड्याच्या बारीमध्ये सांगत होतो की मी बारी करतो, शाहिराचा पिंड आहे बुवा. मला म्हणाले की फक्त सुरुवात करतो, बरोबर? त्यांनी सुरुवात केलं नाही. ह्या लवडू बुवाला काय सुद्धा बोललेलं नाही. काय म्हणाला? माझं गराटे बुवांवरती प्रेम आहे, हा, त्यांच्याबद्दल मला मनात आदर आहे. मी लवडू म्हणजे तुम्हाला शिवी नाही दिलेली बुवा. हा, लवडू म्हणजे लव म्हणजे प्रेम आणि डू म्हणजे करणारा. हा, हा प्रेम करणारा लवडू. हा, मी बुवानी ह्यांना जरा सुद्धा वाईट म्हटलेलं नाही पहिल्या बारीत. गेल्या वर्षी दसऱ्यातच झाली बारी आणि बुवानी युट्यूबला ऐका तुम्ही सगळ्यांनी, काय काय गराटे बुवांबद्दल बोललेत नाही आणि मला काय म्हणतात की सुशांत बोलला. बुवा, मला काय गरज नाही हो, कारण तुम्हाला माईक भेटला ना की तुम्ही दोन दोन तास सोडित नाही, हा तुमचा इतिहास आहे. हा, म्हणून बुवा म्हणाला गावची नवरी लाजरी. हा, गावची नवरी लाजरी. बुवा, ही लाजरी नाही, ही पादरी पण नाही आणि मी आज इथं नवरी पण नाही बुवा. हा, मी नवरा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर येवा माग, तुम्हाला टप टपाटप कसे सुमला शॉट देतो बघा. हा, म्हणून बाबा असताना म्हणतात यांची शान होती. हा, हो, शक्ती तुऱ्याची शान आहे ती. तुम्ही काय, तुम्ही नुसती घाण केलेली आहे साडिया बिडिया नेसून. हा, कारण तुमच्या गुरूंबरोबर, तुमचं जे पहिलं गुरु होतं, हा, त्यांच्या बरोबर माझ्या वडिलांनी बाऱ्या केलेल्या आहेत आणि त्या बारीत मी गाणी म्हटलेली आहेत बुवा. मला नका शिकवू. हा, म्हणून या ठिकाणी बुवा रताळ्याचा विषय म्हणाले. बुवा म्हणाले नाही रताळ्याचा विषय पहिल्या बारीत? हा बुवा, खोटा बोलायचं नाही. देव बाप्पा कान कापील, देव बाप्पा कान कापील आणि कानावर नाही भागलं मग काय काय कापील ते काय मला माहित नाही. या ठिकाणी बुवा म्हणाले हलवून उठत नाही. हा, मेल्यावर एक टिचकी मारली ना, तुमचं रातभर काम. हा, तुम्हाला जरा पण सुट्टी देणार नाही बुवा. या ठिकाणी अजून एक विषय घ्यायचा होता, पण वेळ कमी आहे, कारण बुवानी वाजवला नाही. हा, म्हणून एक फक्त बैलगाड्याची फरमाईश आहे, तेवढी घेणार. साहेबांचं गाणं परत एक फरमाईश आहे, एकदा घेणार, कारण आमचे पडवळ दादा, पड्याळ दादा कोण आहेत मला बघायचं का होतं, कारण माझ्या पंचक्रोशीत पड्याळ नावाचं कोण आहे नाही. हा, तसा जवळपास पड्याळ नावाचं कोण आहे नाही. आमचं साऊंडवालं राजेश दादा पड्याळ तेवढंच आहेत. म्हणून म्हटलं या फरमाईश आहेत का तुम्हाला दिलं नाही म्हणून तुमच्या मिरच्या झोंबल्या आहेत, या मला बघायच्या होत्या. हा, म्हणून त्यांना विचारलं, बोललो की पड्याळ कोण असतील त्यांनी मला येऊन भेटा. हा, बाकी बुवा विषय काय नाही, तुम्हाला चांगला असा विषय देणार बघा. एकदा पोरा फिरव.
बघा काय म्हणतो, काय रुबाब सांगू आहे साऱ्यांची जाल, खूप मोठा आहे या छकड्याचा मान. दिला मला या मातीनं पुण्याई सदा, म्हणून हा बैलगाडा आमचा जीव की प्राण. म्हणून आमचे कल्पेश दादा बंडबे यांची फरमाईश आहे. चिखलात उडतोय चिखल उडवतोय, चिखलात पळतोय चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानानं पळतोय. चिखलात पळतोय चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये हा मानानं फिरतोय, सारे भिजून झालेत लाल. लागू दे माझ्या गुलाल जोडीला, लागू दे माझ्या गुलाल. नवीन बैलगाड्याचं गाणं आलेलं आहे आणि त्या चालीवरती त्यांना गाणं पाहिजे म्हणून. लावून गंध पळतोय धुंद, बैलगाड्याचा लागलाय छंद. लावून गंध पळतोय धुंद, ह्या बैलगाड्याचा लागलाय छंद. माझा पैशाचा करत नाही, माझा पैशाचा करत नाही. कल्पेश बंडबेच्या छकड्याची चर्चा ही गावात हाय. कल्पेश बंडबेच्या या छकड्याची चर्चा ही गावात हाय.
लावून गंध पळतोय धुंद, लावून गंध पळतोय धुंद, बैलगाड्याचा लागलाय छंद, लावून गंध पळतोय धुंद, बैलगाड्याचा लागलाय छंद. माझा पैशाचा करत नाही, माझा पैशाचा करत नाही. कल्पेश बनवेचा छकड्याची चर्चा ही गावात हाय. कल्पेश बनवेचा छकड्याची चर्चा ही गावात हाय.